विजय शहाला देशद्रोही जाहीर करा आझाद क्रांती सेना. माजलगाव प्रतिनिधी. आज दिनांक 15 मे 2025 रोजी आझाद क्रांती सेनेच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले की कर्नल सोफिया कुरेशी बद्दल मंत्री विजय शहा यांनी अपशब्द वापरले असल्याने मंत्री विजय शहा याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सविस्तर वृत्तांत असे की ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाप नागरिकावरती गोळीबार करत मारले, त्याचा बदला म्हणून भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर राबवत colonel Sofiya Qureshi, wing commander Vedika Singh यांनी पाकिस्तानातील दहशतवादी तळावर हल्ले करून दहशतवाद्यांना समूळ नष्ट केले. अशा जाबाज सैनिकांच्या पराक्रम व शौर्याच्या संपूर्ण देश कौतुक करत असताना मध्य प्रदेश सरकारमधील भाजपा मंत्री विजय शहा यांनी आम्ही अतिरेक्यांना मारण्यासाठी त्यांची बहीण पाठवली म्हणत बेताल व बेजबाबदार संतापजनक वक्तव्य करून आपल्या सैनिकांचा अवमान करीत त्यांचं मनोधैर्य खचवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा मंत्र्याला संविधानिक पदावरती राहण्याचा कुठलाही अधिकार नाही म्हणून महामहिम राष्ट्रपती यांनी विजय शहा याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आझाद क्रांती सेनेच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदारांमार्फत निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी आझाद क्रांती सेना प्रमुख राजेश घोडे, तालुका प्रमुख अशोक हगे, तालुका सचिव किसन भिसे, गोपाळ पैंजणे, संदीप भिसे, अजम कुरेशी, मोझम कुरेशी, सिद्धार्थ साळवे, भारत डोंगरे, सुभान अली, जावेद कुरेशी, सहबाज सय्यद व